वातावरण कसं वाटलं?
आज सकाळपासून अलिबाग, माथेरान, कर्जत, खोपोली, महाड, पेण या सगळ्या जिल्ह्यातल्या उमेदवारांना भेटण्यासाठी, प्रमुख पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी, ज्या ज्या ठिकाणी युती आहे तिथे युतीच्या पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आज संपूर्ण दिवस मी रायगडच्या दौऱ्यावर होतो. अतिशय उत्साहवर्धक वातावरण पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. अलिबागमध्ये युती नक्की विजयी होईल. माथेरान, कर्जत, खोपोलीला देखील महेंद्र थोरवेंच्या नेतृत्वाखाली आम्ही विजयश्री खेचून आणू. आणि मात्र महाडमध्ये आल्यानंतर जरा चित्र हे वेगळं आपल्याला बघायला मिळतोय. इथे स्वतः भरतशेठ गोगावलेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं धनुष्यबाणाचं अख्खं पॅनल उभं आहे. त्याच्यामध्ये कविस्कर आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. मला पूर्ण खात्री आहे की आजचा आमचा जो पदाधिकाऱ्यांचा आणि प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा झाला, उमेदवारांचा मेळावा झाला, त्याच्यातनं माझी पूर्ण खात्री पटलेली आहे की महाडच्या नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार आहे.
राज्यात आपण सत्तेत असताना युतीमधला घटक पक्ष राष्ट्रवादीशी लढायची वेळ आली आणि विकास कामाचे मुद्दे तेच वापरले जातात, याकडे कसं बघताय तुम्ही?
विकास कामाचे मुद्दे हे खरे सुरू झाले माननीय एकनाथ शिंदेसाहेब राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर. त्याच्यानंतर शेकडो कोटीचा निधी हा महाडच्या नगरपालिकेमध्ये आणण्यामध्ये भरतशेठ गोगावले यशस्वी झाले. त्याच्यामध्ये अगदी आपण ग्रामीण भागातनं जर सुरुवात केली तर रायगडला जी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे त्याच्या खाली शिवसृष्टी करण्यासाठी देखील भरतशेठ गोगावलेंनी प्रयत्न केला. चवदार तळ्याला 7 कोटी रुपये सुशोभीकरणासाठी दिले. माझ्याकडनं MIDCतनं पैसे घेतले. न्यायालयाची इमारत तयार होते, प्रशासकीय इमारत तयार होते, अनेक रस्त्यांची कामं सुरू होत आहेत, हॉस्पिटलची कामं सुरू होत आहेत. मग आता भिंगाची आवश्यकता काय आहे? एवढी मोठी मोठी जर कामं होत आहेत तर भिंगाची अजिबात आवश्यकता नाही. मात्र भिंगाची आवश्यकता 3 तारखेला नक्की आहे. आमच्या विरोधकांना पराभूत केल्यानंतर मतं शोधण्यासाठी त्यांना भिंगाची आणि दुर्बिणीची आवश्यकता नक्की आहे.